नमस्कार. तर तुम्ही कधी फ्लावर तेलामध्ये टाकून पाहिलाय का? तर आज आपण फ्लावर तेलामध्ये भाजून घेणार आहोत आणि त्याची छान अशी एक रेसिपी बनवणार आहोत. इथे एक फ्लावर घेतलेला आहे, स्वच्छ निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आपल्याला. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचं आहे, तीन ते चार चमचे अंदाजे तेल घालते मी. इतकी भारी ही रेसिपी लागते ना, एकदा नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथं तेल गरम झालं आहे, फ्लावर स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे आणि आपल्याला हा फ्लावर तेलामध्ये भाजून घ्यायचे साधारण पाच मिनटं. खूप मस्त भाजी होते, एकदा अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. तर इथे बघा मी तेलामध्ये छान असा फ्लावर परतून घ्यायचा आपल्याला, एक पाच मिनटं फ्लावर भाजून घ्यायचा आहे. फ्लावरची भाजी बनवण्याचे प्रकार खूप वेगवेगळे आहेत, एकदा अशा पद्धतीने तुम्ही फ्लावरची भाजी बनवून बघा. नॉनव्हेजलाही मागे सारेल इतकी भारी ही भाजी तयार होते. तर या ठिकाणी मी फ्लावर एकदम मस्त असं भाजून घेते तेलामध्ये, पूर्ण याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. वासही खूप छान येतो फ्लावरचा भाजले की तेलात. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीने फ्लावर भाजलेला आहे, असं थोडासा लालसर झालेला आहे. तर याला आपण काढून घेणार आहोत. एक साधारण पाच ते सहा मिनटं मी फ्लावर मीडियम गॅसवरती भाजून घेतला आहे तेलामध्ये. आता या ठिकाणी भाजीला लागणारा मसाला तयार करूयात. खोबरं घेतलेलं आहे मूठभर, आपल्याला तेही भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कांदा चिरून घेतला आहे मोठ्या साईजचा, भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आणि कांदा आणि लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे डाळं असेल थोडंसं तर तेही घालून घ्यायचं, ते भाजून खोबऱ्यासोबत बारीक करून घ्यायचं. या ठिकाणी मी खोबरं बारीक करून घेतलेलं होतं आणि आपला कांदा, टमॅटो आणि लसूण भाजून झालेला आहे, थंड होऊ द्यायचं आहे त्याला.
गॅसवरती कढई ठेवली, अंदाजे दोन ते तीन.
त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. चमचे मोठे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची आहे, त्यानंतर जिरे घालायचे थोडेसे फोडणीला आणि जी आपण बारीक करून घेतलेली पेस्ट आहे कांदा, टमॅटो आणि लसूणची ती घालून घ्यायची आधी. आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुमच्या घरात जर कोणी नॉनव्हेज खात नसेल आणि त्यांना जर नॉनव्हेज खायची इच्छा असेल तर एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, सेम नॉनव्हेजसारखीच भाजी लागते, इतकी मस्त लागते चवीला. तर या ठिकाणी बघा तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
हा मसाला थोडासा भाजून झाला की आपण जे खोबरं बारीक करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे आता यामध्ये. तुमच्याकडे जर थोडंसं डाळं असेल तर ते भाजून बारीक करायचं खोबऱ्यासोबत, आणखी भाजीची चव छान लागते. माझ्याकडे घरात नेमकं डाळं संपलेलं होतं त्यामुळं मला घालता आलं नाही. बारीक केलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे आता आपल्याला आणि छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे. इथं मस्त असा आपला मसाला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. तुमच्याकडे जे घरात मसाले अवेलेबल आहेत ते तुम्ही घालू शकता. इथे बघा मी हळद घेतलेली आहे, धना पावडर घेतली आहे, लाल तिखट, काळा मसाला घेतलेला आहे आणि चिकन मसाला घेतला आहे मी. तुमच्या अंदाजे कमी जास्त तुम्ही मसाले घालू शकता. इथं चिकन मसाला वापरलेला आहे किंवा मटन मसाला वापरायचा. भाजी खूप छान लागते. यालाही छान मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आपल्याला. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला याची ग्रेव्ही करून घ्यायची रबरबीत. तर बघा इथं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. याची छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे बघा. एक दोन मिनटं आपल्याला हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. बरेच जण फ्लावरची भाजी खात नाहीत, त्याचा एक उग्र वास येतो वेगळा म्हणून. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा, परत परत बनवायला सांगतील इतकी मस्त ही भाजी होते. आता जो आपण तेलामध्ये भाजून घेतलेला फ्लावर आहे ना तो घालून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझी रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. एक ते दोन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, लगेच पाणी घालायचं नाही. थोडंसं परतून झालं की मग आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. खूप जास्तही पाणी नाही घालायचं, असं आपल्याला थोडंसं रबरबीतच हवं आहे. या ठिकाणी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे मी. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एक साधारण एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. इथे मी झाकून शिजवून घेते भाजी. मस्त अशी भाजी तयार होते, एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते चवीला. तर तुमच्या घरातील मंडळी एकऐवजी दोन चपाती खातील इतकी छान ही भाजी तयार होते किंवा भातासोबतही खूप छान लागते, प्लेन राईससोबत. तर बघा या ठिकाणी आपली भाजी छान अशी शिजून तयार आहे. मस्त अशी फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्की बनवून बघा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.